लो विधानसभा सदस्य म्हणजेच आमदार आपले निलेशजी राणेसाहेब, अनिलजी पाटील जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग या सगळ्याच मान्यवरांचं या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. महापुरुष मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी मुख्य दालनामध्ये त्यांचं शुभ आगमन होईल.
तर आपण ही दृश्य पाहतोय, मालवणमधली ही दृश्य आहेत.
सिंधुदुर्गवासियांतर्फे, तमाम नागरिकांतर्फे, प्रशासनातर्फे, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
राजकोटमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आज अनावरण केलं जात आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण आता होणार आहे. थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजा आणि आरती सुद्धा केली जाणार आहे. एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कणकवली इथे करंजे गावात नारायण राणे यांच्या गोशाळेचा शुभारंभ सुद्धा केला जाणार आहे. दृश्य आपण पाहतोय राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा पुन्हा एकदा उभारण्यात आलेला आहे आणि त्याचं अनावरण आता होत आहे.
विनंती असेल मुख्य मान्यवर माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, तसंच पालकमंत्री माननीय नितेशजी राणे, तसंच माननीय माननीय नारायणराव राणे साहेब यांच्यासह सर्व मान्यवर या ठिकाणी पूजनाच्या कार्यक्रमाकडे आगेकूच करतील.
हे दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर नारायण राणे सुद्धा इथे उपस्थित आहेत. नितेश राणे उपस्थित आहेत, त्यासह इतर अनेक महत्त्वाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
कृपया त्या ठिकाणी कुणीही गर्दी करू नका अशी सक्त सूचना आहे.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पुतळ्याची पूजा आणि आरती केली जाणार आहे.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या हिताचे गतिमान निर्णय घेणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं शुभ आगमन झालेलं आहे आणि अगदी काही वेळातच या ठिकाणी पूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल.
या पुतळ्याचं आज अनावरण केलं जात आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश परब. उमेश, आपण पाहतोय आता थोड्याच वेळात या पुतळ्याचं अनावरण होणार आहे.
फोटोग्राफर्स आणि इतर माध्यम प्रतिनिधी
तर त्या पुतळ्याचं या ठिकाणी आज अनावरण होतंय. मागे अगदी ऑगस्टमध्ये गतवर्षी या पुतळ्याची दुर्घटना झाली होती आणि त्यानंतर आपण ज्यावेळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली त्याचवेळी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की लवकरच हा पुतळा पुन्हा एकदा नव्याने उभारण्यात येईल.
कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी आपण सगळेच जण ज्या सोहळ्याची दिवस वाट बघत होतो तो क्षण आता उत्कटतेने येऊन ठेपलेला आहे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समवेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, तसंच माननीय शिवेंद्रसिंह भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या समवेत आपल्या सर्वांचे लाडके कोकण सम्राट नारायणराव राणे साहेब, तसंच रवींद्रजी चव्हाण साहेब, दीपकजी केसरकर साहेब,
त्यानुसार अगदी विक्रमी वेळात या ठिकाणी हा भव्य दिव्य असा तलवारधारी पुतळा जो आहे तो उभारला गेलाय आणि आता आज त्याचा लोकार्पण सोहळा जो आहे तो होतोय. त्यासाठी मुख्यमंत्री एक devendrafadnavis आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री महोदय सुद्धा अगदी या ठिकाणी सगळ्या बऱ्यापैकी दाखल झालेले आहेत. आणि हा पुतळा या पुतळ्याचं पूजन होईल. पूजन झाल्यानंतर लगेच त्या ठिकाणी शिव आरती होईल आणि संपूर्ण परिसराची पाहणी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस करतील आणि त्यानंतर ते कणकवलीत जो दुसरा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी रवाना होतील. मात्र आता जर आपण पाहिलं तर हा पुतळा आहे अगदी शंभर वर्ष टिकेल असा पुतळा या ठिकाणी राम सुतार यांच्या माध्यमातून हा अतिशय भव्य दिव्य सुंदर असा पुतळा या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे आणि आता आपण सोहळा जो आहे तो या ठिकाणी सुरू झाला आहे.
विद्यमान आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या समवेत अनिलजी पाटील जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी विधिवत पूजन केलं जात आहे.
अगदी तर आपण पाहतोय एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर इतर सर्व मंडळी आहेत, मुख्यमंत्री devendrafadnavis सुद्धा आहेत आणि आता या पुतळ्याचं पूजन केलं जात आहे. या पुतळ्याची आरती होणार आहे आणि त्यानंतर या पुतळ्याचं अनावरण केलं जाणार आहे. रवींद्र चव्हाण, नारायण राणे, त्याचबरोबर एकनाथ शिंदे, शिवेंद्रराजे भोसले असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सिंधुदुर्ग किनारपट्टीवरील राजकोट किल्ल्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा हा पुतळा इथे उभारण्यात आलेला आहे.
योद्ध्याच्या भूमिकेमधला हा पुतळा इथे साकारण्यात आलेला आहे. तलवारधारी साठ फूट उंचीचा हा पुतळा आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय devendrafadnavis साहेब तसंच उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सार्वजनिक मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या समवेत नारायणराव राणे साहेब लोकसभा सदस्य तथा माजी मुख्यमंत्री या सगळे मान्यवर या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत.
तलवारीसह या पुतळ्याची एकूण उंची त्र्याऐंशी फूट इतकी आहे. या पुतळ्याच्या चबुतऱ्याची उंची एकूण दहा फूट इतकी आहे. या पुतळ्याला पुन्हा एकदा तो उभारण्यात आलेला आहे आणि आता त्याचं अनावरण केलं जात आहे. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी उमेश परब यांच्याकडे. उमेश, अगदी विक्रमी वेळेमध्ये हा पुतळा साकारण्यात आलेला आहे.
स्थलदैवत, ग्रामदैवत, सागरी पूजन, हिरण्यगर्भ पूजन, भूगर्भ पूजन, इष्टदेवता आणि
या पुतळ्याचे साधारण काय वैशिष्ट्य सांगता येतील?
अतिशय विक्रम वेळ म्हणजे ज्यावेळी पुतळा कोसळला आणि त्यानंतर हा पुतळा कधी कधी उभा राहणार याची सगळीकडे सर्वांना उत्सुकता होती आणि मात्र या हा जो पुतळा आहे अगदी ब्रॉन्झ जे आहे ब्रॉन्झ धातूपासून तो बनवण्यात आलेला आहे आणि अगदी पुढची शंभर वर्ष टिकेल असा हा मजबूत पुतळा आहे.
सगळ्याच इष्टदेवतेंना आवाहन करण्याची ही पूजा पूजनाच्या माध्यमातून या ठिकाणी अगदी काही वेळातच पार पाडली जाईल. आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय devendrafadnavis साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिव आरती सादर केली जाईल. या संपूर्ण सोहळ्याचे आपण सगळेजण साक्षीदार होतो आहोत. थेट प्रसारणाच्या माध्यमातून आपण बघतो आहोत.
आणि आता हा समुद्रकिनारी असल्यामुळे अनेक मोठी वादळ देखील या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर येत असतात आणि त्यामुळे त्या समुद्र किनाऱ्याची येणारी जी वादळ आहेत त्या वादळांपासून सुद्धा त्या पुतळ्याला धोका होणार नाही अशा पद्धतीने हा पुतळा बनवण्यात आलेला आहे.
devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समवेत नारायणराव राणे साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब, तसंच नितेशजी राणे साहेब, दीपकभाई केसरकर साहेब, बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रसिंह भोसले साहेब हे सर्व मान्यवर, निलेशजी राणे साहेब सर्व मान्यवर या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत.
आणि एकूणच हा पुतळा जो आहे त्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर तब्बल एकूण जर आपण बघितलं त्र्याऐंशी फूट हा पूर्णपणे तलवारधारी आहे आणि योद्ध्याच्या भूमिकेत आहे.
पूजनाच्या कार्यक्रमाला स्थलदैवत, ग्रामदैवत, सागरी पूजन, हिरण्यगर्भ पूजन, इष्टदेवता आणि सर्व इष्टदेवतांना सहकार्य करण्याचं आवाहन या ठिकाणी पूजनाच्या माध्यमातून केलं जात आहे.
अगदी समोरून येणारी अनेक संकट ही त्या ठिकाणी दूर करण्यासाठी हा पुतळा बांधण्यात आलेला आहे आणि तशा रीतीने हा पुतळा अगदी डौलामध्ये या ठिकाणी उभा राहिलेला पाहायला मिळतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जाज्वल्य इतिहास नव्या पिढीच्या प्रत्येक मनामनावर उमटवावा म्हणून ही प्रेरणा देणारा हा युद्धभूमी युद्धभूमिकेचा पुतळा आहे.
तर आपण पाहतोय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता सध्या पूजन सुरू आहे आणि अनेक मान्यवर यावेळी उपस्थित आहेत.
त्याचं दर्शन आणि पूजन या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय devendrafadnavis साहेब यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभहस्ते केलं जात आहे.
जमिनीच्या पातळीपासून या पुतळ्याची उंची एक साधारण त्र्याण्णव फूट इतकी आहे आणि दिमाखदार असा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तलवारधारी पुतळा आपण पाहतोय.
अथांग निळा समुद्र किनारा आणि दर्याचा हा रुबाब, या दर्याच्या रुबाबामध्ये आपली भव्यपत्र
राजकोटवर हा संपूर्ण पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि त्याचं अनावरण सध्या सुरू आहे. हा पुतळा उभारण्यासाठी साधारण ब्रॉन्झ धातूचा उपयोग करण्यात आलेला आहे.
सांगणारा हा किल्ला आणि याचं पूजन आता सुरू होत आहे. पण सगळ्यांनी.
यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के तांब, त्याचबरोबर चार टक्के जस्ताचा वापर करण्यात आलेला आहे आणि आठ टक्के कथील धातूंचा समावेश आहे. पुतळा मजबूत हवा, मोठ्या प्रमाणावर या सागरी किनारपट्टीवर, कोकण किनारपट्टीवर वाऱ्यांचा मारा असतो, खारी हवा असते आणि त्यामुळे हा पुतळा भक्कम असावा त्यासाठी खबरदारी घेण्यात आली आहे.
जय देव जय देव जय जय शिवराया, या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय देव जय देव.
आर्यांच्या देशावरी म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिव भूपाला. सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला, करुणारव भेदुनी तव हृदयन का गेला. जय देव जय देव
जय देव जय देव
जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव.
श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दोनि जी श्री रघुवर संरक्षी. पूता भूमाता म्लेच्छा ही छळता, तुझ विण शिवराया तिज कोण तुझा त्राता. जय देव जय देव
जय देव जय देव
जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, कर्मशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाया दुष्कृतिनाशाया, भगवन भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय देव जय देव. ऐकुनिया आर्यांचा धावा महिवरला, करुणोक्ती स्वर्गी श्री शिवरूप गहिवरला. देशास्तव शिवनेरी घेई देहाला, देशास्तव रायगडी ठेवी देहाला. देश स्वातंत्र्याचा दाता जो झाला, बोला तत् श्रीमत् शिवनृप की जय बोला. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया. जय देव जय देव जय देव जय
शिवारती या ठिकाणी झालेली आहे. पूजन शिवारती झाल्यानंतर मान्यवर महोदय, मुख्यमंत्री महोदय सर्व मान्यवर परिसराची पाहणी करतील आणि तदनंतर आपण मान्यवरांचा सन्मान आणि कामाशी संबंधितांचा सत्कार आहे तो लगेचच करणार आहोत.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आता अनावरण काही वेळातच पार पडणार आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आता काही वेळापूर्वीच आरती देखील पार पडलेली आहे आणि आता थोड्याच वेळात या पुतळ्याचं अनावरण केलं जाईल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने हा संपूर्ण परिसर निनादतो आहे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सोहळा रंगतो आहे.
गेले अनेक दिवस शिवभक्त या पुतळ्याच्या अनावरणाची आतुरतेनं वाट पाहत आहेत आणि आज तो दिवस आलेला आहे.
मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासह उपस्थित नितेशजी राणे साहेब, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांच्या समवेत असणारे आपल्या सिंधुदुर्गचे कोकण सम्राट नारायणराव राणे साहेब, दीपकभाई केसरकर, विद्यमान आमदार निलेशजी राणे हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत.
आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण केलं जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सागरी किनारी हा पुतळा उभारण्यात आलेला आहे. राम क्रिएशन आर्टचे शिल्पकार राम सुतार यांनी हा भव्य दिव्य असा पुतळा साकारलाय. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आठ एम एम जाडीच्या कांस्य धातूपासून बनवण्यात बनवण्यात आलेला आहे आणि या पुतळ्याचं आता काही वेळातच अनावरण देखील पार पडणार आहे.
या संपूर्ण सोहळ्याचे आपण सगळेजण साक्षीदार होतो आहोत. थेट प्रसारणाच्या माध्यमातून आपण बघतो आहोत. देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर
तर एकूण त्र्याऐंशी फुटांचा हा दिमागदार आणि शानदार असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे.
या अभेद्य पुतळ्याची आणि परिसराची पाहणी मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करताहेत.
खरं तर गेल्या वर्षी सव्वीस ऑगस्टला या ठिकाणी जो आधी पुतळा होता तो पडलेला होता, ही दुर्घटना घडलेली होती आणि या दुर्घटनेनंतरच या ठिकाणी नवा पुतळा उभारण्याची सरकारनं त्वरित घोषणा केली आणि अवघ्या काही काही दिवसांमध्ये, काही महिन्यांमध्येच हा नवा पुतळा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे आणि या पुतळ्याचं आता काही वेळातच अनावरण पार पडतंय.
पुतळ्याचे शिल्पकार Messrs Ram Sutar art creation private limited Delhi. महाराजांच्या पुतळ्याची मूर्तीची साठ फूट उंची आहे, तलवारीसह त्र्याऐंशी फूट उंची आहे आणि जमिनीपासून संपूर्ण रचना एकूण त्र्याण्णव फूट उंच आहे.
आपण बघतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सोबतच नारायण राणे, नितेश राणे, शिवेंद्रराजे भोसले हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
पुतळ्याचे किमान आयुर्मान शंभर वर्ष आहे आणि या ठिकाणी हा रुबाबात योद्धा भूमिकेमध्ये
रवींद्र चव्हाण देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचे आपण हे दृश्य पाहतोय.
शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी दिमाखात उभा आहे आणि त्याचे सगळेजण आपण साक्षीदार होतो आहोत. हा अभिमानाने भरलेला क्षण आपल्या कॅमेरामध्ये आणि मनामध्ये कैद करण्यासाठी सगळेच जण उत्सुक होतो.
मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेब, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या समवेत.
या ठिकाणी मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समवेत सर्व मान्यवर परिसराची पाहणी करतायत आणि तदनंतर आपण लगेचच मान्यवरांचा सत्कार स्वागत करणार आहोत.
तर शिवाजी महाराजांचा पुतळा हा जवळपास त्र्याऐंशी फुटांचा आहे. तलवारधारी असा हा पुतळा आहे आणि हा पुतळा पुढची शंभर वर्ष अशाच पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला उभा दिसणार आहे आणि याचं काम तितक्याच मजबूतीनं करण्यात आल्याचा दावा ज्या राम सुतार यांनी हा पुतळा उभारलेला आहे त्यांनी हा दावा केलेला आहे आणि या पुतळ्याचा आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण देखील पार पडतंय. पुतळ्याचा चौथरा जो आहे तो जवळपास तीन मीटर उंचीचा आहे आणि पंधरा फूट लांबीची तलवार या पुतळ्याच्या हातामध्ये म्हणजे शिवरायांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
मी विनंती करतो मान्यवर महोदय, मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसंच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, नारायणराव राणे साहेब यांसह
ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांनी देशातील अनेक पुतळ्यांचं काम केलेलं आहे आणि त्यांनीच हा शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा उभारलेला आहे, तयार केलेला आहे.
बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले साहेब या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्थानापन्न होऊया.
पुतळा बनवण्याच्या आधी तीन फूट फायबरचं मॉडेल तयार करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर हा संपूर्ण पुतळा उभारला गेलेला आहे.
अगदी लगेचच आपल्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत.
तलवारधारी पूर्णाकृती हा शिवरायांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे.
तर शंभर वर्ष हा पुतळा टिकेल एवढं पुतळ्याचं काम मजबूत आहे आणि याच पुतळ्याचं आता मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण पार पडतंय. तर सध्या आपण हे मालवणमधली लाईव्ह दृश्य पाहतोय. मालवणमध्ये काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याची आरती करण्यात आलेली होती आणि आता आपण ही बघतोय हे फोटो सेशन देखील या ठिकाणी सुरू झालेलं आहे. काही वेळातच हे अनावरण देखील पार पडलेलं आहे आणि आता त्यानंतर हे फोटो सेशन सुरू झालेलं आहे. या सर्व नेते मंडळींकडून घोषणा देखील दिल्या जात आहेत.
मी विन
तर ज्या शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरणाची जी आतुरतेनं शिवभक्त वाट पाहत होते तो अनावरण सोहळा आता पार पडलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुतळ्याची पूजा देखील करण्यात आलेली आहे, आरती करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर हे अनावरण पार पडलेलं आहे. हा शिवरायांचा त्र्याऐंशी फूट उंच पुतळा दिमाखदारपणे या मालवण राजकोट ठिकाणी हा समुद्रकिनारी हा उभा असलेला आपल्याला दिसतोय आणि हा पुतळा पाहण्यासाठी अनेक शिवभक्त देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तर मुख्यमंत्र्यांना ही आपण बघतोय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा सत्कार देखील आता करण्यात येतोय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत इतरही ने-, महत्त्वाची नेते मंडळी आपल्याला उपस्थित दिसतात. दीपक केसरकर देखील आपल्याला या ठिकाणी दिसतात. शिवेंद्रराजे भोसले आलेले आहेत, त्यासोबतच रवींद्र चव्हाण असतील, नारायण राणे, नितेश राणे हे देखील या अनावरण सोहळ्याला उपस्थित आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा अनावरण सोहळा पार पडलेला आहे. त्र्याऐंशी फुटांचा हा दिमाखदार आणि शानदार असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. राम क्रिएशन आर्ट्सचे शिल्पकार राम सुतार यांनी हा भव्य दिव्य पुतळा उभारलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आठ एम एम जाडीच्या कांस्य धातूपासून बनवण्यात आलाय. महाराजांच्या हातातील तलवार ही पंधरा फूट लांबीची आहे आणि जवळपास एकतीस कोटीहून अधिकचा निधी खर्च करून हा पुतळा बांधण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णापती पूर्णाकृती पुतळा कोसळल्यानंतर शिवप्रेमींच्या भावना संतप्त झालेल्या होत्या आणि त्यानंतर लगेचच सरकारनं या ठिकाणी आपण नवा पुतळा उभारू अशी घोषणा केलेली होती आणि या घोषणेनंतर लगेचच आपल्याला या ठिकाणी अवघ्या काही महिन्यांमध्येच शिवरायांचा नवा पुतळा या ठिकाणी उभा राहिलेला दिसतोय आणि या पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण झालेलं आहे. सध्याची ही लाईव्ह दृश्य हे पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर या सर्व नेते मंडळींचं देखील स्वागत करण्यात आलेलं आहे.
सध्याची आपण ही दृश्य बघतोय ज्या ठिकाणी हा शिवरायांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. आपण बघतोय मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट इथं हा पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि या समुद्रकिनारी असलेल्या पुतळ्याला पाहण्यासाठी, शिवरायांचं दर्शन घेण्यासाठी खरं तर अनेक शिवभक्त या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. काही वेळापूर्वीच पूजा आणि आरती देखील पार पडली. तर सध्याची ही लाईव्ह दृश्य
या ठिकाणी परिसराची पाहणी मुख्यमंत्री महोदय devendrafadnavis, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे हे करत आहेत.
राजकोट किल्ल्यावरील आहेत.
तदनंतर पाहणी केल्यानंतर या ठिकाणी ज्या ठिकाणी पूजन झालं त्या ठिकाणी आपण मान्यवरांचे सत्कार आणि मान्यवर महोदय या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचा सन्मान आणि संबंधितांचे सत्कार करणार आहोत.
तर आता काही वेळातच या नेते मंडळींचा सत्कार सोहळा देखील पार पडणार आहे. तर सध्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतो राजकोट किल्ल्यावरील ही दृश्य आहेत. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण पार पड झालेलं आहे.
प्राणपणाने लढून राजा तुम्हीच जिंकले किल्ले, दुश्मनांचे सदा परतवून लावले तुम्ही हल्ले, धर्मरक्षणा तुम्हीच घेतला जन्म जिजाऊ पोटी, शिवराया तुम्हा आमचे प्रणाम कोटी कोटी. निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, अतुल्य शौर्याची गाथा, शिवरायांच्या चरणी आदराने झुकतो माता माथा. जाणता राजा, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा योद्धा भूमिकेतला फोट पुतळा या ठिकाणी पूजन आणि दर्शन या कार्यक्रमाचं आपल्याला थेट प्रसारण बघायला मिळत आहे. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
नाही, जरा दोन मिनिटं थांबा. आता सार्वजनिक बांधकाम खात्यातले जे अधिकारी आहेत त्यांचं सत्कार आदरणीय मुख्यमंत्री साहेब करणार आहेत. कुलकर्णीजी.
Zee twenty-four Taas.